शिवसेनेचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचं करवीर नगरी सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, माजी परिवहन सभापती, कोल्हापूर महानगरपालिका आणि महिला शहर संघटिका, कोल्हापूर उत्तर, उद्धव ठाकरे गट, तसेच माननीय महेश उत्तुरे, अध्यक्ष, उत्तम उत्तुरे फाउंडेशन, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी शिरोळ तालुक्याचा दौरा केला. शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं श्री दत्तप्रभूंचं दर्शन घेतलं. यावेळी शिरोळ तालुका शिवसैनिकांच्या वतीनं त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी कोल्हापूर जिल्हाप्रमुख वैभव उगळे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मंगलताई चव्हाण यांच्यासह शिरोळ तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी नृसिंहवाडीहून कुलदीप कुंभार.